माझं नाव विठ्ठल रामनाथ शेलार, राहणार किन्हळ, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. हे इथं रवी भाऊ यांनी पॉईंट दिला होता आणि हे विहीर आहे, ते विहिरीच्या पलीकडून उभं राहून रवी भाऊंनी इथं पॉईंट दिला होता. आणि इथं एक मोसंबीचं झाड होतं, त्या झाडाखाली त्यांनी पाणी सांगितलेलं होतं आणि मोसंबीचं झाड काढून त्या ठिकाणी आपण बोर घेतलेला आहे. जवळपास दोन ते अडीच इंच पाणी लागलेलं आहे. जवळपास हे रवी भाऊ यांनी आपला हा पॉईंट दाखवला होता. आणि हे लोकेशन तुम्ही पाहू शकता, हे विहीर आहे, विहिरीच्या पलीकडून उभं राहून त्यांना तिथून पॉईंट सांगितलं होतं. हे मोसंबी झाड आहे, हे लोकेशन विहिरीचं आणि इकडे आपली मोसंबीची बाग आहे.
मानाला मानाला मानाला.
आणि हे रवींद्र घोरपडे यांनी हा बोरचा पॉईंट दिला होता. दोन ते अडीच इंच पाणी लागलेले आहे.
अं, कोणतं गाव आहे?
किन्हळ किन्हळ
किनाळ.
किन्नर किन्नर
हम्म किन्हळ
किनाळ.
हा, किन्नाळ किन्नाळ गावामध्ये आलेलो आहे मित्रांनो, वैजापूर तालुक्यात,
हां गंगापूर तालुका.
गंगापूर तालुक्यात.
गंगापूर तालुक्यात, सॉरी गंगापूर तालुक्यात अं, किन्नाळ गावात आलेलो आहे मित्रांनो. तुमचं काय नाव आहे दादा?
हां, विठ्ठल रामनाथ शेलार.
विठ- विठ्ठल राम रामनाथ शेलार.
शेलार शेलार.
चालेल. मी इथं बोरचा पॉईंट इथून अं, ते ते पाचवं झाड सांगितलेलं आहे.
हम्म
मोसंबी.
एक दोन तीन चार पाच. जा जा आता तेवढं पाचवं झाड तोडा.
हम्म
ते बघ तिथून ते माणूस चालला.
हम्म
जाऊ दादा, तेवढं पाचवं झाड तोडा, धरा फक्त.
कुऱ्हाड कुऱ्हाड लागेल सध्या धरा.
नाही, धरा फक्त दोन.
हां,
ते बघ तिकडे दाखवा ते त्या त्या झाडाखाली पाणी.
हम्म
आपण जाऊन पाहू ते चेक करून. चला तवा.
होय, कुऱ्हाड लहान बघायची
संध्याकाळी.
कुऱ्हाड.
लई लहान आहे ते, लहान नाही, लहान रोप असं चालतं ते वाढेल बी तितकं आहे झाड, ते हालत सुद्धा नाही.
हम्म नाही, दुसरीकडे नाही भाव समजा पॉईंट एवढा एकच हो.
नाही, दुसरीकडे कसं काय राहील?
नाही नाही, म्हणजे याच या क्षेत्रात दुसरीकडे नाही.
नाही दाखवत नाही.
नाही का एवढं एकच.
जेवढं तेवढं दाखवतो, जिथं पॉईंट
हां
जिथं दाखवलं तिथंच नाही.
तिथं दाखवत ते, तिथून
हां
मग कितकं करा,
पाहायला नाही का इकडे.
हां.
चाळण करा, मग नंतर तुम्हाला इथं करावं लागेल तेव्हा घे.
हा, तेव्हा भेटेल असं विचार घेतो.
हम्म.
नाही, हे नको बनवत.
आता नका बनवू, ते तोडावं लागेल.
हे बघा मित्रांनो, ह्या झाडाखाली बोरचा पॉईंट. दादा तुमचं काय नाव म्हणे?
विठ्ठल रामनाथ शेलार.
बघा यांचं नाव आहे. हे लागल्यावर तुम्ही सांगा ह्या झाडाखाली पाणी आहे.
हम्म, विठ्ठल राम. हो हो, चालन.
इथं विहीर पण आहे बघा.
हम्म, विहीर पण आहे.
लोकेशन तर मग बघू इथं पाख्या, मी पाख्या शोधून देतो आधी कुठं काय होय.
हम्म, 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 चालेल.
दाखव बरोबर पुढं पाखे. तेव्हा ही एक पाखी आणि अशी एक रेष वरली.
ही एक पाठी, परत पुढं चाललो मी, ही एक पाठी, परत अशी एक रेष सोडून परत पुढं चाललो. इथं काय नाही, इथं काय नाही, इथं काय नाही, इथं काय नाही. तर इथं आहे ना ही एक पाठ, ती तिकडची इकडं चालली,
हम्म. हम्म, तीच पाहिजे.
हम्म.
अशी चालली बरं का. परत पुढं पुढं चाललो मी, ती तिकडून क्रॉस मारते, ती अशी अशी चालली.
हम्म, ही आली ही पाहिजे. हम्म.
तर ही एक, ही एक, त्या तिकडच्याच पाठ येते.
हम्म, या दोनच पाहिजे.
ही
हम्म.
हे हे पॉइंट,
हम्म, डायरेक्ट खोडच बघ पॉईंट डायरेक्ट.
हम्म खोडच.
हा खोडच,
हम्म.
खोडच बघा.
हम्म.
लावणारा काय नशीबवान असं,
हम्म.
हा,
इथं नाही, इथं नाही, इकडं नाही, इथं जिथं खोडा,
हम्म, डायरेक्ट खोडावरच आहे बघ.
खोडा म्हणजे खोडा खाली लगे
म्हणजे
हम्म.
पाणी. हा, कळत.
फक्त कळत नाही नेमकं कोणत्या झाडाखाली असं किंवा काय चिन्ह कोणतं.
हम्म.
हा, नाही, बरोबर.
हां, आता किती किती फुटापर्यंत काही नाही.
चाला व्हिडिओ राहू द्या चालू, कंटिन्यू कंटिन्यू चालू राहू दे व्हिडिओ.
हा,
फेकताना पण चालू राहू दे दादा, फेकताना चालू राहू दे.
इकडे बाजूला टाका थोडं.
हा त्यांच्या व्यवस्थित कॅमेरा बघ, त्या वक्ती फेकताना राहू दे. फेका दादा, दाखव.
हम्म, दाखवा ती बाजू.
हं बा ठेवा त्याच्यावर तवा, तवा ठेवा, तवा
हा, बस ठेवा त्या तवा ठेवा आता.
यावर करू का?
नाही हा करा,
तवा बस ना व्यवस्थित.
त्याच्यावर माती लुटली चालती हो थोडी.
तवा बसला असता, नाही नाही बसला असता आता तवा.
हम्म. बस ना.
हा हा
हा धरा हे नारळ, हा दादा,
जमन ना आता.
हा,
हा धरा, तुम्ही तुम्ही करा, नाही तर त्यांना उभं करा.
हम्म.
जा तुम्ही उभे मी तिकडून थांब.
तर त्याच्यावर उभे राहा, उभं राहा तुम्ही. आणि माझा खांद्याला धरा, तुमच्या खांद्याला धरा.
फिरतं का नाही पहा फक्त ते गोल राऊंड उजवा डावा, तव्याला पाय नका लावू फक्त.
हा, नाही नाही
मनात म्हणा पाणी असेल तर फिरू दे, डावीकड उजवीकड असं बोलायचं. हं, झालं सुरू. आता आहे ना एकमेकाला आधार द्या फक्त, आधार एकमेकाला आधार सोडू नका फक्त.
हा ना.
आणि दादा तुम्ही उतरू नका एक मिनिट, तुम्ही उतरू नका त्याच्यावरून, बॅलन्स राहू द्या ना त्याच्यावर.
नाही नाही, तुम्ही उतरू नका करू.
त्या उजव्या पायाकडे भार द्या, तुम्ही डावीकडे घुसले ना पडू शकता.
हा ना,
आता डावीकडे फिरव म्हणा बरं,
डावीकडे
डावीकडे का?
तुम्ही म्हणा दादा, हे हे यांना म्हणा,
तुम्ही म्हणा, डावीकडे फिरवू द्या.
हा ना.
बोला बोला बोलत राहायचं. मग चला चला उजवीकडे चाललो, एकमेकाला दाबून धरा बरं, काय करतो पाहू बरं. दाबून धरा. खाली पायाला वाटतं का असं फिरवल्यावर, असं जोर बसतो बरं.
नाही.
सोडा ढिल्ल चला.
फिरवताय ना उजवीकडे.
हम्म. हा, आता फिरवतो.
हा, आता आता आहे ना तुम्ही कनेक्ट आहे आता, फक्त उतरू नका, आता उतरू नका.
माझं नाव विठ्ठल रामनाथ शेलार, राहणार किन्हळ, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
लागेल मला लवकर. अरे थडिया.
हा पॉईंट आपल्याला रवी भाऊ घोरपडे यांनी दिला होता. इथं एक मोसंबीचं झाड होतं, त्या झाडाखाली त्यांनी आपल्याला बोरचा पॉईंट दिला होता. आणि तुम्ही लोकेशन पाहू शकता, हे आपली विहीर आहे. विहीरच्या पलीकडून उभं राहून त्यांनी तिथून आपल्याला हा पॉईंट सांगितलेला होता. आणि इकडं आपण तुम्ही पाहू शकता, इकडं आपली मोसंबीची बाग आहे, बाग आणि तुम्ही लोकेशन पण पाहू शकता. हे विहीर विहीर आणि ही बाग आहे आपल्याला. बोरला जवळपास दोन ते अडीच इंच pani लागलेलं आहे. धन्यवाद.